नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता बघा आज आपण बघूया मृग बहार येताना कसा ओळखायचा आणि ते पण रोपडा बागामध्ये, म्हणजे जे कमी वयाचे झाडं आहे, पाचव्या वर्ष चौथं वर्ष. तर आता इथे बघा आपल्याला आतमध्ये असतो, म्हणजे आतल्या फांद्यांना बहार पहिले लागत असतो. तर इथे तुम्हाला दिसते बघा काही डोळ्यांमध्ये कुणी दिसायला लागलेली, कुणी म्हणजे नवती म्हणतो त्याला आपण. तर एक मिनिट, आता इथे जे तुम्हाला दिसतंय हे काही ठिकाणी कुणी आहे, काही ठिकाणी दोन दिवसात आपल्याला कळेल त्याच्यामध्ये बहार आहे का, फुल दिसते का. आणि अशा प्रकारे आपल्याला चेक करायचं आहे. आता अशी अशी कंडिशन जी आता तुम्ही बघितली, अशी कंडिशन असेल तर आपल्याला शक्यतो डी ए पी हा स्प्रे टाळायचा आहे. जे मी मागं सांगितलं होतं की डी ए पी घ्यायचं आहे म्हणून. तर डी ए पी जास्त पाणी झालं, जास्त पाऊस ज्यांना झाला आहे आणि डोळ्यांची कंडिशन अशा प्रकारे दिसते त्यांना डी ए पी आपल्याला घ्यायचा नाही आहे. आता हे जे डोळे आहे हे काय फुलाचे डोळे नाही आहे, समोरचे तुमच्या दिसते ते ते नवतीचे डोळे आहे. आणि शक्यतो रोपड्या बागांना इकडच्या डोळ्यांमधून फुलं शक्यतो निघत नाही. आणि हे जे टिपके आहे, टिपक्याबद्दल तुम्हाला माहितीच आहे, हे कोळीचे टिपके आहे, हे आधी येऊन गेलेले कोळीचे टिपके आहे माईशचे, तर ते आता काय जाणार नाही, ते पानगळीमध्ये कवर होतील आणि पुढच्या पुढचे जे पानं निघेल ते आपण चांगले ठेवणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला योग्य असं नियोजन करता येईल. आणि बाकी तर माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला कळतेच की कसं ऑब्झर्वेशन करायचं आहे आणि काय काय बघायचं आहे. तर हा बाग जो आहे, ह्या बागेबद्दल बोलायचं राहिलं ठरलं तर हा बाग फुटण्यासाठी बऱ्यापैकी तयार झालेला आहे आणि स्टोरेज वगैरे चांगलं आहे. त्याच्यानंतर डोळ्यांची कंडिशन चांगली आहे आजची. आता इथे आपण फक्त अजून एक पाऊस जेव्हा येईल, एक साडेचार वर्ष म्हणजे पावणे पाच वर्षाचा बाग आहे, चार वर्ष कंप्लीट झाले, पाच वर्ष होईल आता. तर आता इथे आपण बघूया फुल दिसते का आपल्याला. तर इथे बघा हे नवती दिसते बऱ्यापैकी, काहींमध्ये काहींच्या ह्याच्यात आपल्याला बार निघण्याची शक्यता आहे एक दोन दिवसामध्ये. आणि बाकीचे डोळे बऱ्यापैकी फुगलेले आहे आणि बाहेर निघण्याच्या अवस्थेमध्ये आहे, कारण इथे पाऊस भरपूर झालेला आहे. आता मागच्या दोन दिवसापासून पाऊस नसल्यामुळं बागेत फिरता येते, नाहीतर बागेत फिरता पण येत नव्हतं. आणि आता आपण हे पुढचं झाड चेक करूया, तिथे काय परिस्थिती आहे ते, कारण याच्यामध्ये काही छोटे मोठे झाडं आहे, तर तेच छोटे मोठे म्हणजे नवीन लागवड केलेली जी झाडं आहे, मेल्यानंतरची परत केलेली लागवड. तर हे बघा अशा प्रकारे हे डोळे चेक करायचे आपल्याला. हे जे दिसते तुम्हाला डोळे, हे जे वरच्या टोकाला जे दोन डोळे दिसू राहिले हे शक्यतो आपल्याला नवतीचे दिसते, पण त्याच्यामध्ये अजून ते बाहेर पडल्यावर पिक्चर क्लिअर होईल. आणि शक्यतो बाहेर आपल्याला काहीच दिसणार नाही, हे सगळं आतून आतून दिसणार. आता हे झाड छोटं असल्यामुळं आपण आतमधला सगळा व्हिडिओ बनवू शकतोय, पण मोठ्या झाडांमध्ये ज्यांचं वय सात आठ नऊ वर्ष असेल त्या झाडांमध्ये आपल्याला खालचे खालचेच बघायला मिळतात डोळे, आणि वरून हे शक्यतोवर सूर्यप्रकाशाच्या दिशेने लवकर फुटायला सुरुवात होत असते. त्यामुळं जर खाली थोड्या प्रमाणात जरी दिसलंय बा फुटताना, फुलं निघताना किंवा नवती निघताना, याचा अर्थ समजायचा की ते वर पण निघते. आता हे तुम्हाला बघायला मिळेल इथे, हे बघा, हे सगळे नवती. तर इथे आपण आता ताबोली आणि झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे घेणार आहे. आणि पाऊस कसा झाला आहे ह्याच्यावरून तुम्ही अंदाज घ्या. दोन दिवस पाऊस झालेला नाही आहे आणि तरी अशा प्रकारचं इथे पाणी साचलेलं होतं बघा कडाला, आणि समोर समोर वापसा आहे. आता हे झाडं बघा एकदम ग्रीन झाले, ताण इथे कमीच होता. आणि इथे आपल्याला पाहायचं म्हटल्यावर आपण चेक करूया इथल्या डोळ्यांची काय परिस्थिती. तर इथे आपल्याला थोडे सुप्तावस्थेत दिसते, काही काळी पण जळून गेलेली तानामध्ये. डोळे आपल्याला सुप्तावस्थेत दिसते, म्हणजे शांत आहे, अजून बाहेर पडताना दिसत नाही आहे. हा बघा काडीला प्रत्येक काडी मोकळी, त्यामुळे अशी कंडिशन असल्यावर घाबरायचं कारण नाही आहे, कारण तेवढा त्याला पाण्याची पूर्तता झालेली नाही असं आपण समजूया. आणि अशा प्रकारच्या बागेला अशा फुटतानाच्या वेळेस आपल्याला D A P D A P sorry D A P नाही वापरायचं आहे, ताबोली आणि झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे घ्यायचा आहे, म्हणजे फुलं येण्यासाठी त्याला मदत होईल. धन्यवाद.